बोल तू हा सगळं. लाडू कसे करायचे, काय करायचे?
नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा हा सेटअप बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा हा व्हिडिओ कशा संबंधितचा असणार आहे. तरीसुद्धा जे लोक नवीन आहेत माझ्या चॅनलवरती, जे मला ओळखत नाहीत, माझ्या मम्मी पप्पांना ओळखत नाहीत, त्यांच्यासाठी माहिती करून देते. तर आमचा छोटासा गृहउद्योग आहे. लाडू, चकली, चिवडा, चटणी, वेगवेगळ्या प्रकारची पिठं आम्ही सगळी घरगुती तयार करून माझी मम्मी ती दुकानवाल्यांना ऑर्डर सप्लाय करते. तर त्यातलाच एक प्रकार आज आम्ही करत आहोत, म्हणजे मम्मी करते, ते म्हणजे बुंदीचे लाडू. बुंदी पाडायला सुरुवात करणार आहे. तर हे इथं तेल तापलं आहे. तेल कसं तापलं आहे ते आधी चेक करूया आपण. तापलं आहे की नाही ते चेक करण्याची पण पद्धत आहे. पाण्याचा थोडा शिंतोडा मारून बघायचा कढईमध्ये आणि मग त्यानंतर तापलंय तेल, तापलंय तेल. आता आपण बुंदी पाडायला सुरुवात करायची आहे. मम्मी आमची ऑलराऊंडर आहे, सगळं एकटीच करते. तिचं असं मत असतं की कोण नाही तर आपलं काम थांबलं नाही पाहिजे, कोणा वाचून काही अडलं नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला सगळं आलं पाहिजे. भाऊसुद्धा माझा मदत करतो ह्या सगळ्याला. आता तो नाही आहे, हॉस्पिटलला गेला आहे. माझं लग्न नव्हतं झालं तर त्याआधी मी सुद्धा मदत करायची. पप्पा आमचे आता नाहीत, त्यामुळे नाहीतर पप्पा बसायचे बुंदी पाडायला.
कशी झाली मुली?
छान गोल अशी झाले. बुंदीचा झारा हलवण्याची पण पद्धत आहे, म्हणजे बुंदी त्याच्यावरतीच डिपेंड आहे. आपण कुठल्या स्पीडला झारा हलवतोय त्यानुसार बुंदी लहान मोठी पडते. तिची आता तिला टेक्निक जमली आहे बरोबर, ती एकटीच सगळं मॅनेज करते. या झाऱ्यांचे सुद्धा नंबर असतात. तर हा बुंदी गाळायचा झारा आहे. आता ही बुंदी गाळून आपण एका टोपाच्या वर ठेवली आहे, पातेल्याच्या वरती, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्राचं जे तेल आहे ते गळून जाईल. हा थोडा मोठा झारा आहे आणि हा त्याच्या आतला आणखीन बारीक जाळीचा झारा आहे. आता उरलेली जी बुंदी आहे ती त्यावरती काढून घ्यायची.
हे कामसुद्धा खूप किचकट आहे, कारण 2-3 वेळेला झारा फिरवावा लागतो. अजून ही बुंदी काढल्यानंतर सुद्धा आणखीन एकदा झारा फिरवावा लागेल, जेणेकरून तळाशी जी बुंदी असते ती काढायला, नाहीतर ती करपली तर सगळी बुंदीमध्ये काळी होते, म्हणजे जो खाली थर असतो तो काळपट येतो. त्यामुळे हे आता इथे ह्या झाऱ्यावरती काढले. 1-2 झाऱ्याची झाली बुंदी पाडून की पुन्हा एकदा झारा मारायचा. ह्या झाऱ्याच्या हे बघू शकता तुम्ही, त्याला केवढे छिद्र आहेत. ह्या झाऱ्याच्या आणखीन एक बारीक झारा येतो, त्याने आपण ते गाळून घ्यायचा. शेवटला जो थर जमा होतो खाली तळाशी तो. हो ना, ह्याच्यापेक्षा अजून बारीक आहे ना.
छोटा आहे जरा. म्हणजे बारीक जे कण असतात ना खाली गाळा ते त्यांनी येतं.
हां, ही आमची मम्मी. तिचं आधीच होतं की मला व्हिडिओमध्ये घेऊ नकोस, पण थोडीशी घेतली मी तिला. आता रात्रीची वेळ आहे त्यामुळे थोडं मोबाईल थोडा माझा साधाच आहे, त्यामुळे समजून घ्या. तर अशा प्रकारे आता ही जी झाली आहे बुंदी, ही म्हणजे ह्यातलं तेल सगळं नितळलं आहे बऱ्यापैकी, कारण तो झारा मोठा आहे. आणि ही आता यामध्ये मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. हे बघा, ह्यामध्ये एक्सेसचे जे तेल असतं जास्तीचं ते ह्यामध्ये नितळून येतं. बुंदी पण झाले हे कळण्याची पण एक टेक्निक आहे. बुंदीचा आवाज खळखळ असा आवाज आला पाहिजे. वरती उचलून सोडायची, मग त्यानंतर दाखवते परत तुम्हाला, असा आवाज आला पाहिजे. अजून एक 4-5 सेकंद होऊन द्यायची, व्हायला पाहिजे ना अजून, की झाली झाली.
जाईल जाईल.
तर असा आवाज आला की आपली बुंदी झाली असं समजायचं.
तर ह्याच्यापेक्षा बुंदी अजून एकदम मोतीचूर येते. ही ही मीडियम साईज झाली.
हां, ही मीडियम साईजची बुंदी आहे.
अजून आपली याची येते बुंदी लाडू. बुंदी कोणती येते दुसरी कळीची.
कळीची एक बुंदी येते. अजून कोणती कोणती बुंदी येते मम्मा?
कळीची येते, मोतीचूरची येते.
हां, म्हणजे जशा ऑर्डर असतील तशा आपण बनवून देतो.
आणखीन पीठ भिजवण्याची सुद्धा टेक्निक आहे. पीठ पातळ झालं की बुंदीचा खूपच म्हणजे असा गाळ येतो, हो ना?
डाळ येतो, भिजवताना मिस्टेक झाली तर बुंदी होत नाही व्यवस्थित.
हां, भिजवताना पण जर मिस्टेक झाली तर बुंदी व्यवस्थित होत नाही. त्यामुळं पीठ योग्यरित्या भिजवलं जाणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे हा जो फ्लो आहे ना पिठाचा, म्हणजे पातळ कितपत त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे तीसुद्धा महत्त्वाची आहे, नाहीतर आपली बुंदी बिघडणार. तर अशी आपण सगळी बुंदी करून घेऊया, मग तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते. हे बघा, मी मगाशी बोलली की त्यापेक्षा बारीक झारा, तर हा आहे तो. आता 2-3 वेळेला बुंदी पाडून झाली आहे, म्हणजे 2-3 झारे झालेत बुंदीचे. आता एकदा हा झारा फिरवायचा, म्हणजे बघाला तुम्ही, हे बघा, ही जी खाली गाळ राहिलेला असतो ना तो सगळा येतो.
त्यामुळे तेल फ्रेश राहतं.
हां, त्यामुळे तेल चांगलं राहतं आपलं आणि बुंदीत काळपट ते दाणे येत नाही, कारण ते राहिले तसेच तर ते करपतात सारखं सारखं तेल तापल्यानंतर, आणि मग सगळे ते काळे झाल्यानंतर ते बुंदीत चांगले नाही वाटत. त्यामुळं असा हा झारा मारून घ्यायचा. भावा बहिणीला बाजूबाजूला ठेवलं आहे आता विश्रांतीसाठी. ही नुसती बुंदी आहे, मला नुसती बुंदी खायला सुद्धा आवडते. आणखीन बुंदीत जेव्हा आता पुढे बघूच आपण, गरम गरम जेव्हा आपण पाक टाकतो त्यावेळेला लगेच मिक्स करून ती बुंदी खायला सुद्धा खूप छान लागते.
आणि शेवबुंदी पण बनवतो.
हो, आम्ही शेवबुंदीसुद्धा बनवतो ऑर्डरनुसार, उत्तम क्वालिटीची.
उत्तम क्वालिटी.
<laughs> प्रोप्रा अरुणा विजय सुर्वे, आमचा गृहउद्योग हे आमच्या प्रोडक्ट्स, सॉरी चैतन्य गृहउद्योग हे आमच्या लेबलिंगचं नाव आहे.
आमचा नाही, चैतन्य गृह.
खूप प्रोडक्ट्स आहेत आमचे. मेथीचे लाडू स्पेशली खूप वर्ष झाली, 20-25 वर्ष मम्मी झाले असतील ना, 27 वर्ष झाली ह्या मम्मीला ह्या बिझनेसमध्ये येऊन, आणि अजूनही तिची चिकाटी जिद्द तशान तशी आहे आणि मला ह्या गोष्टीचं कौतुक आहे.
हो, 27 वर्ष झाली.
आणि मी माझ्या मम्मीची मुलगी आहे या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. खूप कष्ट करून आम्हाला तिने लहानाचं मोठं केलं आहे आणि अजूनही तिचे कष्ट काही संपलेले नाही आहेत, चालूच आहेत. त्यामुळं खूप अभिमान आहे मला माझ्या मम्मीचा.
Love you mamma. <laughs> तर इथे आणखीन छोटीशी आमची ही आहेत साधनं आहेत व्यवसायाला पूरक अशी लागणारी. तर हा आहे एक झारा. हा ज्यावेळेला आता आपण पाक बनवणार आहे पुढे दाखवेनच, तर त्यावेळेला पाकावरती मळी येते साखरेची, तर ती गाळून काढण्यासाठी या झाऱ्याचा उपयोग केला जातो. आणखीन हा आहे पलिता, म्हणजे पाक हलवण्यासाठीचा पलिता आहे हा मोठा, तर त्यासाठी याचा वापर होतो. आणि ज्यावेळेला शेवबुंदी वगैरे करतो किंवा अगदीच मोठी बुंदी असेल तर ती गाळून घेण्यासाठी या झाऱ्याचा उपयोग करतो. आणि ही सगळ्यात मोठी कढई आहे एक, आणखीन एक बुंदीसाठी ठेवली आहे, आणखीन एक छोटी कढई आहे. म्हणजे जशी जितक्या किलोची बुंदी असेल त्यावरती मग तेलासाठी कढई ठेवली जाते. तर अशी आहेत ही आमची छोटी छोटी व्यवसायाला लागणारी साधनं. आणि ही गोळा करण्यामागे पप्पांचा खूप मोठा हात आहे. पप्पांना खूप आवड होती या सगळ्या गोष्टींची, सगळ्या गोष्टी परफेक्ट पाहिजेत जिथल्या तिथे, अशी त्यांची सवय होती. त्यामुळे ही सगळी भांड्यांपासून, झाऱ्यांपासून, कढई, शेगडी सगळं पप्पांचं ते केलेलं आहे. पुन्हा झारा आपटण्यासाठी तिथे एक स्टँड आहे, तो पण मी तुम्हाला नंतर दाखवेन. म्हणजे प्रत्येक गोष्ट डोक्याने करायची, डोकं लावून कमी पैशात कमी खर्चात कसं होईल ते बघायचं. तर असे आमचे पप्पा होते. आता बुंदी पाडून झाली आहे. आता हे जे तेल आहे कढईतलं ते आपण टोपामध्ये ओतून घ्यायचं आहे. सावकाश, म्हणजे ती कढई घासायला आता पाणी ओतून गरम करून घ्यायचं. म्हणजे कसं थोडक्यात जे तेल असतं कढईला ते पाण्याबरोबर थोडं मोकळं होतं, घासायला सोपी जाते आणखीन कढई. त्यामुळे थोडं गरम पाणी त्यात करून घ्यायचं, म्हणजे कढई आणखीन स्वच्छ निघते. आता ही कढई पाणी टाकून स्वच्छ करून पुसून घेतली आहे. आता त्याच कढईमध्ये आता आपण पाक करायचा आहे. तर मी बसलेले आहे पाक करायला. पाकाचं पण पाणी महत्त्वाचं, पाण्याचं प्रमाण <clears throat> त्यावरती पाक डिपेंड असतो.
पाकामध्ये सुद्धा तुम्हाला माहीत असेल 1 तारी 2 तारी पाक असतो, 4पर्यंत असतो ना, 4 तारीपर्यंत.
म्हणजे साखर.
4 तारी म्हणजे त्याची साखर होते, भुरा साखर म्हणतो आपण, तगर, तगर पण म्हणतात वाटतं त्याला.
तगर.
तर ती चौथी तार म्हणजे त्याचं ते होतं साखरेचं रूपांतर परत साखरेमध्ये. तर यामध्ये तिनं तिच्या अंदाजाने किती ते पाणी टाकलं आहे आणि त्यामध्येही साखर. तो हे दे, थोडी त्याला वितळून द्यायचं आणि नंतर मग सुरू करायचं. कोणतीही गोष्ट सोपी नसते. हे म्हणजे लोकांना वाटतं की ही माणसं रोज लाडू करतात, रोज विकायला जातात, किती पैसा असेल त्यांच्याकडे, तर असं काहीच नाही आहे. म्हणजे कष्ट असतात त्याच्यामागे खूप, ते लोकांना दिसत नाहीत, हे सांगण्याचा थोडक्यात हेतू आहे. लोकांना फक्त पैसा कमवलेला दिसतो, पण त्यामागचे कष्ट दिसत नाहीत. ते कष्ट करणारे किती हात आहेत हे दिसत नाहीत. ह्या लाडूमध्ये तर सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट असते ती म्हणजे एवढा सगळा खटाटोप करून, एकतर माझ्या मम्मीच्या बाबतीत सांगते, बुंदी पाडण्यापासून पाक करण्यापासून, जर भाऊ नसेल तर ती सगळं एकटीच करते. आणि हे सगळं झाल्यानंतरची गोष्ट म्हणजे सगळ्यात चॅलेंजिंग, ह्या मोठमोठ्या कढया आणि ते झारे वगैरे ही भांडी सगळी जी होतात ती घासणं अक्षरशः 1 ते 1.5 तास जातो, कारण सगळी तेलाची आणि साखरेची भांडी असतात, पिठाची भांडी असतात. मोठमोठे व्यावसायिक असतात त्यांचं कसं होतं की त्यांना भांड्यासाठी माणूस वेगळा असतो, ते लाडू बनवण्यासाठी माणूस वेगळा असतो, आचारी जो बुंदी तयार करतो तो वेगळा असतो. पण आमच्याकडे तसं नाही आहे, सगळं मम्मी एकटीच करते. त्यामुळे तिच्या कष्टांना खरंच सलाम आहे माझा, कारण हे कोणीही करू शकत नाही, हे साध्या माणसाचं काम नाही आहे, कारण खूप मोठी गोष्ट आहे ही, प्रोसेसच खूप मोठी आहे. पीठ भिजवण्यापासून आता लाडू तयार करण्यापर्यंतची, भांडी घासण्यापासून अगदी ती भांडी पुसून परत जागची जागी ठेवण्यापर्यंतची सगळी गोष्टच, म्हणजे सगळी प्रोसेसेस जी आहे ती थोडक्यात मोठी आहे. त्यामुळं आणि ती माझी मम्मी एकटी करते, त्यामुळे खरंच खूप कौतुक आहे तिचं. तर आता साखर वितळायला सुरू झाली आहे.
करू.
आता पाक व्हायला म्हणजे सुरुवात झाली आता. हे काय मळी आले ना मग वरती ही आता मगाशी म्हटलं होतं मी,
हम्म. हां. ही मळी काढल्यानंतर.
ही मळी काढायची आता. आणि मग ती काढल्यानंतर मग आपल्याला पाकाचं हे कळेल कसं आहे ते, होत आलाय नाही आलाय. ठेवू यामध्येच.
हम्म. ही मळी काढल्यानंतर पाक पारदर्शक होतो, स्वच्छ होतो एकदम.
हां, तर ऐकलं असेल तुम्ही, नसेल तर सांगते. मळी काढल्यानंतर पाक म्हणजे असा स्वच्छ होतो, म्हणजे जी घाण वरती असते साखरेची, साखरेमध्ये मळी असतेच, ती पाक करताना वरती येते, तर ती काढली गाळून, तो फेस असतो तो, की मग पाक स्वच्छ बनतो, म्हणजे पारदर्शक बनतो थोडक्यात. गॅस कमी करतेस का जरा?
हम्म. हम्म. हॅलो.
आत्ता ही मळी काढल्यानंतर खरी कसोटी सुरू होते, कारण कधीही पाक तयार होऊ शकतो, त्यामुळे सारखं चेक करावं लागतं त्याला.
आता बघ असं खाली का वरती.
आणि असं सारखं सारखं बघावं लागतं आपल्याला.
वरती वरती.
नाही धर तुझ्या हाताने बघ, <laughs> नाहीतर माझ्यामुळे सगळा खेळ बिघडायचा.
हम्म.
म्हणजे एक एक 5-5 10-10 सेकंदाने पाक चेक करावा लागतो मळी काढल्यानंतर झालाय का. जास्त शिजला पाक तरीसुद्धा लाडू वळायला त्रास होतो त्याचा. झालाय वाटतं मम्मा,
झालं ना?
झालाय.
एक मिनिट.
जरा एक थोडा वेळ होऊ देत,
जरा एक अर्धा मिनिट होईल.
अर्धा मिनिट अजून आपण थोडा पाक करून घेऊया तो. ही तार असते. तर बुंदीच्या लाडूसाठी आम्ही एकतारी पाक करतो. एकतारीच ना मम्मा?
एक तर बघ तार पडते.
नाही थांब,
हम्म.
झालंय. तर अशा प्रकारे आपला पाक झालाय. 2
जरा हॅलो.
1 5 10 सेकंद हलवूया इसेन्स टाकण्यासाठी.
वेलचीचा आहे ना इसेन्स तो? तर लाडूला छान वास येण्यासाठी वेलचीचा इसेन्स टाकायचा पाण्यामध्ये थोडा मिक्स करून, म्हणजे आपल्या लाडूला टेस्ट आणि छान येते.
करू का
हां करा. आता बंद करून घ्यायचा आधी.
थांबा. झाला पलिता काढ बाहेर.
थांबा, ह्या मी जवळ घेऊन मग जरा मागे होते. आता ह्यामध्ये हा पाक असा ओतायचा आहे.
थांबा, पलिता त्यांनी.
मस्त असा आता सुवास यायला सुरुवात झाली लाडूचा वेलचीच्या इसेन्समुळे, आणि छान टेस्ट पण छान येते लाडूला. बुंदीमध्ये सुद्धा 2-3 प्रकारचे लाडू येतात, म्हणजे काही वेळेला यामध्ये ऑर्डर असेल तसं असतं. यामध्ये लाल बुंदीसुद्धा मिक्स करायची असते, म्हणजे 2 रंगामध्ये लाडू हवे असतात काही जणांना, काहींना 3 रंगामध्ये पाहिजे असतात, लाल, हिरवा आणि हा पिवळा रंग मिक्स. तर त्याचीसुद्धा पद्धत आहे. ती लाल आणि हिरवी बुंदी शेवटला टाकायची ना, नाहीतर सगळे लाडूंना त्याचा कलर येतो. आणि ती बुंदीसुद्धा शेवटला पाडून घ्यायची थोडी, आणि हे मिक्स झाल्यानंतर शेवटलाच ह्यामध्ये सुद्धा मिक्स करायची, नाहीतर सगळे लाडू लाल होतात. हे किती किलोची आहे बुंदी?
ही 2.5 किलोची.
ही 2.5 किलोची बुंदी आहे. पाक सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा, म्हणजे बुंदी मुरताना ती आणखीन छान मुरते. हे सगळं ताकदीचं काम आहे आणि खूप म्हणजे काय आता बघताना सुद्धा ते खूप असं चॅलेंजिंग वाटतं, कारण तेवढ्या ते झाऱ्याने हलवायचं. हात दुखत असेल ना मम्मी खूप तुझा?
मग दुःख म्हणजे.
आई तू गोड आहेस ना भरपूर, बुंदीपेक्षा पण गोड आहेस ना तू?
हा.
असा मिक्स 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 करून सगळीकडे पाक लावून घ्यायचा. आज पप्पा असते ना तर मी हे सगळं व्हिडिओ वगैरे करते हे बघून पप्पांना खूप जास्त आनंद झाला असता. त्यांना असं झालं असतं मी काय करू आणि काय नाही. <laughs> त्याने आणखीन नवीन नवीन मला काही काय सांगितलं असतं. खूप मिस करतो प्रत्येक वेळेलाच पप्पांना. थोडक्यात आईवडिलांना मुलांबद्दल काही नवीन करायला लागल्यानंतर ते कौतुकच असतं आणि तसं कौतुक मला वाटतं दुसरं कुणालाच नसतं आपल्याबद्दल. आई-वडील हे आई-वडील असतात, त्यांची जागा थोडक्यात दुसरं कोणीच घेऊ शकत नाही. त्यांच्या प्रेमाची सुद्धा नाही आणि त्यांचीसुद्धा नाही. तर आपली मिक्स झाली आहे बुंदी. आता हिला तासभर,
2-3 तास, 2 तास ठेवायची.
1-1.5 तास किंवा 2 तास ठेवायची. 1 तास, एक 5-5 10-10 15-15 मिनिटाने तो हा जो झारा आहे तो मारत राहायचा त्याच्यावरती, म्हणजे मिक्स करत राहायचं. म्हणजे पाक खाली तळाला एकत्र झाला असेल तर तो वरच्या बुंदीलासुद्धा लागतो. कारण कसं होतं, वरची बुंदी मग वाळायला लागते, मग सारखा झारा मारल्यामुळे काय होतं, वरची बुंदी खाली, खालची बुंदी वर असं होतं आणि पाक सगळीकडे लागतो आणि बुंदी आहे ती छान मुरते. तर आपण आता ही मुरण्यासाठी ठेवून देऊया, घेऊन जाऊया आतमध्ये. आता एक 1.5 तास झाला आहे, 1.5-2 तास झालेत. बुंदी आता छान मुरली आहे. आता आपण लाडू करायला सुरुवात करायची आहे. इथे लाडू ठेवण्यासाठी ट्रे घेतलेत. तर चला लाडू करायला सुरुवात करूया.
येतोय का व्यवस्थित?
तर या सगळ्यांनी लाडू खायला. तुम्हाला कुठला लाडू आवडतो हे नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आपण आधी सगळे लाडू बनवून घेऊया.
जरा गरम पाणी लागेल काय?
नको,
काय नको, बरोबर.
आधी नको. जर बुंदी खूपच कडक वाटली आपल्या हाताला तर मग थोडा गरम पाणी उकळून घ्यायचं, थोडं पाणी, आणि त्याचा थोडासा हपका मारायचा, म्हणजे आणखीन थोडी जरा बुंदी नरम होते आणि वळायला लाडू सोपे जातात. तर चला आता आधी आपण सगळे लाडू बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपले सगळे लाडू तयार झालेत आता. हे लाडूचे ट्रे आहेत. एका ट्रेचा अंदाज असतो, मग त्यानुसार मोजायलासुद्धा लाडू बरे पडतात आणि मग साईजनुसार वेगवेगळे ट्रेसुद्धा बनवता येतात, मिक्स होत नाहीत लाडू. तर असे आपले सगळे लाडू झालेत आता. तर आज संकष्टी आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना आपले लाडू खूप आवडतात, त्यामुळे बाप्पांसमोर लाडू ठेवला आहे. आणि मगाशी सांगायची गोष्ट राहिली, म्हणजे व्हिडिओ नुकताच सुरू केला आणि कुठून अचानक काय माहीत अगदी छोटंसं, कदाचित पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहिलं असेल नसेल, छोटंसं एक उंदीर मामाचं पिल्लू कुठून तरी आलं आणि पटकन आलं आणि पटकन गेलंसुद्धा. तर लगेच लक्षात आलं की आज संकष्टी आहे, कदाचित गणपती बाप्पांनी आपल्याला आशीर्वाद दिला आहे, असंच त्याचा आम्ही हे घेतला, अर्थ घेतला आणि खूप बरं वाटलं. म्हणजे कष्ट करणाऱ्याच्या सोबत कायम देव असतोच, तर स्वामी आहेतच आपल्या पाठीशी कायम. आणि आज संकष्टी होती, सो गणपती बाप्पांनीसुद्धा मला आशीर्वाद दिला आहे, तर खूप छान वाटलं. तर असा होता आजचा हा व्हिडिओ छोटासा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज माझ्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना एक विनंती करू इच्छिते की तुम्ही मॉलमध्ये जाता, तुम्ही बेकऱ्यांमध्ये जाता, तिथे महागड्या वस्तू खरेदी करता, त्या वस्तूंना हवी तितकी चवसुद्धा नसते, परंतु तुम्ही ते कराच, त्याबद्दल माझं नाही नाही आहे, परंतु तुम्ही ह्या अशा छोट्या व्यावसायिकांनासुद्धा तुम्ही मदत केली पाहिजे, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळेल.
कारण पूर्वी 5 रुपयाला मिळणारा वडापाव आज 17-18 रुपये, काही ठिकाणी 20 रुपये झाला आहे, तरीसुद्धा लोकं तो आवडीने अजूनही घेतात आणि खातात. परंतु आपल्या आरोग्यासाठी चांगली असणारी गोष्ट, थोडक्यात मी लाडूचंच आमच्या उदाहरण देते, त्यामागे 1 रुपया जरी वाढवला येणाऱ्या महागाईमुळे तर घेतानासुद्धा दुकानवालेसुद्धा कुरकुर करतात आणि माणसंसुद्धा. तर हे तुम्ही करू नका, तुम्ही त्यामागचे कष्ट बघा, त्यांची मेहनत बघा, एवढीच मला तुम्हाला विनंती करायची आहे, जेणेकरून त्या माणसांनासुद्धा ती मेहनत करताना आनंद होईल, त्याचा त्रास होणार नाही. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.